हार्बर मार्गावरील गुरु तेग बहादूर नगर ते वडाळा दरम्यान मालगाडीचे शेवटचे चार डबे घसरलेले आहेत. पहाटे साडेचारच्या दरम्यान ही घटना घडली आहे. त्यामुळे हार्बर मार्गावरील वडाळा ते कुर्ला ही वाहतूक सध्या बंद आहे. सकाळी प्रवाशांचा खोळंबा होऊ नये यासाठी सीएसटी ते कुर्ला दरम्यान मध्य रेल्वेवरती प्रवास करण्याची परवानगी हार्बर मार्गावरच्या प्रवाशांना रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे. कुर्ला ते पनवेल आणि सीएसटी ते अंधेरी या हार्बर मार्गावरती लोकलची वाहतूक उशिराने सुरू आहे. वैभव परब आपला प्रतिनिधी आता आपल्याबरोबर आहे. वैभव, सध्याची काय परिस्थिती?
प्राजक्ता, प्रचंड प्रमाणात गुरु तेग बहादूर नगरमध्ये जे प्रवासी येतात त्यांचे हाल होताना आपल्याला पाहायला मिळतात. आपण ह्याची जर रचना लक्षात घेतली तर गुरु तेग बहादूर स्टेशन आहे ते वडाळा आणि कुर्ला स्टेशनच्या मध्ये आहे. त्यामुळे इकडच्या प्रवाशांना पुन्हा दादरच्या दिशेने जाऊन आणि ज्या मार्गाला जायचं आहे म्हणजे समजा कुर्लाहून पनवेल गाडी पकडावी लागणार आहे. पण दुसरीकडे आपण बघितलं तर कुर्ला ते पनवेल अशी वाहतूक आहे ती सुरू सुरू करण्यात आलेली आहे.
हम्म
तर दुसरीकडे वडाळा ते सीएसटी अशी वाहतूक आहे ती सुरू केलेली आहे. पण सीएसटीहून थेट पनवेल किंवा वाशीच्या दिशेने जाणाऱ्या गाड्या आहेत त्या पूर्णपणे बंद झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. मालगाडीच्या म्हणजे सकाळी सीएसटीहून डाळीचा साठा घेऊन ही मालगाडी कल्याणच्या दिशेने निघत होती. त्याच दरम्यान ही सकाळी साडेचार वाजताच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे.
हम्म
रेल्वे प्रशासनाचे सर्व वरिष्ठ अधिकारी इकडे आलेले आहेत आणि लवकरात लवकर हे माल डबे आहेत ते रुळावरून काढून पुन्हा वाहतूक पूर्वपदावर कशी येईल यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत रेल्वे प्रशासनाचे.
हम्म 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 हम्म
प्राजक्ता.
वैभव, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.